खरं तर स्नेहिल, आपण पाहिलं की मुंबईत आणि नाशिकमध्ये कसा उत्साह आहे, ढोलताशा पथक असेल, रॅली असेल, महिला सक्षमीकरणाचे संदेश जे आहेत ते दिले जातात. त्याचप्रमाणे पुण्यातही नवीन वर्षाचं एकदम जल्लोषात स्वागत होत आहे.
भव्य शोभायात्रा देखील पुण्यामध्ये निघते. पुण्याला अर्थातच सांस्कृतिक एक पार्श्वभूमी लाभलेली आहे, त्यामुळे पुणे कसं मागे राहील आणि म्हणूनच पुण्यात देखील मोठ्या शोभायात्रा ज्या आहेत त्यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ढोल ताशांचा गजर या ठिकाणी होताना पाहायला मिळतोय. खरं तर पुण्याची ओळख ही पुण्या ढोल यावरून होत असते आणि आज या गुढीपाडव्याच्या निमित्तानं पुणा ढोल वाजवून खरं तर ही शोभायात्रा जी आहे ती काढण्यात आलेली आहे आणि अनेक लोक अर्थातच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच जण या शोभायात्रांमध्ये सहभागी होतात आणि अनेक मानाचे असे संदेश जे आहेत ते देखील या ठिकाणी देण्यात येतात.
अगदी खरं आहे. पुणेरी ढोल जे आहे ते खूपच जास्त फेमस आहे आणि पुणेकर देखील अगदी सकाळीच म्हणजे जसं तू म्हणालास की लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी उत्साहात दिसतायत हे पुणेकर.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.